जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. आता नुकताच हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे. ॲडव्होकेट राजे गायकवाड यांनी जे गुणरत्न सदावर्तेच्या विरोधात आता आपली याचिका हायकोर्टात चालू होती. गुणरत्न सदावर्ते यांचं म्हणणं होतं, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन गुंडाळून टाका. पण आपल्या वकिलांनी बाजू व्यवस्थित मांडली, पण कोर्टाने काही ताशेरे ओढले, ज्यामध्ये आपल्यामध्ये काही समाजकंटक घुसलेले आहेत, ते गाड्या अडवत आहेत, पोलिसांना त्रास देत आहेत, त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपवा असे त्यांची मागणी होती. भावांनो, हा लढा गेल्या दोन वर्षापासून अत्यंत शांततेमध्ये मनोज जरांगे पाटील लढत आहेत आणि आपण कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्यायचं कारण आपण आहे, कारण आपण आपल्या लेकरा बाळांच्या उद्धारासाठी या ठिकाणी आलेलो आहे. काही लोक आपला गैरफायदा घेत आहेत. एक महिला पत्रकार यांना छेडछाड झाली, त्यांनी ही तक्रार केली. त्यामध्ये आपल्या समाजकंटकांनी कोणीतरी हे केलेलं आहे, पण मराठा समाजाने हे केलेलं नाही, हे आपण सिद्ध केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी काही समाजकंटक हे धिंगाणा घालतायत आणि त्याचे बळी आपण पडत आहोत. ते ओळखा, ताबडतोब त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्या, त्यांची बाजू घेऊ नका, कारण आपल्या मराठा समाजाला याचा दोष लागतोय. आपण जे आपले आजारी पडलेले बांधव आहे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, पण या हायकोर्टाच्या निर्णयाकडे आपण सगळे लक्ष देऊन होतो. आता ॲडव्होकेट राजे गायकवाड यांचं मी ऐकलं की त्यामध्ये वीरेन पवार आणि मनोज जरांगे पाटील यांना नोटीस काढण्यात आली. तुम्ही सहा कोटी मराठे मनोज दादासाठी या ठिकाणी आले आणि मनोज दादाला या ठिकाणी नोटीस काढण्यात आली. कशामुळं? तुमच्या हुल्लडबाजीमुळं, तुमच्या या चुकीच्या वर्तनामुळं. भावांनो, आपल्या दोन वर्षापासूनची तपश्चर्या, दोन वर्षापासून नाही, गेल्या त्रेचाळीस वर्षापासून आपल्या समाजाची तपश्चर्या आहे आणि तुमच्या एका छोट्या चुकीमुळं हा समाज आपला कटघरामध्ये आहे. काय या गुणरत्न सदावर्ते सारखा एक वकील येऊन आपल्या वकील आपल्या बा आपल्या विरोधात बाजू मांडतोय. आपले वकील झोपले का? आपले वकील जागीच आहे. पण आपल्या वकिलांनाही सांगणे, भावांनो, जातीसाठी सगळ्यांनी एक व्हा. ॲडव्होकेट राजे गायकवाड यांचं मी स्टेटमेंट ऐकलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी कोर्टाला पटवून दिलं ते आमचे लोक नाहीत, ज्यांनी हुल्लडबाजी केली ते आमचे लोक नाही. भावांनो, आपण मुंबईला आयुष्य आराम करायला आलेलो नाही, आपण आपल्या लेकरा बाळांच्या उद्धारासाठी आलेलो आहे. आपला आंदोलन गुंडाळण्याचा हा डाव आहे. विखे पाटील यांचं स्टेटमेंट मी बघितलं, त्यांनी सांगितलं की हे मराठा समाज अत्यंत शांततेने मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याकडून हे कृत्य झालेलं नाही. मी विखे पाटील यांचंही अभिनंदन करतो. विखे पाटील यांनी जाणीवपूर्वक सांगितलं मराठा समाजाकडून होऊ झालेलं नाही, पण हे समाजकंटकाकडून झालेलं असेल. भावांनो, आपला लढा हा मराठा आरक्षणासाठी आहे, कुठल्या जातीच्या, पक्षाच्या आणि नेत्याच्या विरोधात नाही. भावांनो, हे लक्षात घ्यायचंय. आपल्याला परवानगी ही पाच हजार लोकांची मिळालेली आहे आणि तुम्ही बघा, मी गेल्या तीन दिवसापासून मी आझाद मैदानाला फिरकत नाही. का? तर आपल्याला पाच हजार लोकांची परवानगी मिळालेली आहे. पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेवढे आपले समाज बांधव येत आहे त्यांना वाटतं आपल्याला Manoj Jarange Patil यांना भेटलं पाहिजे. अरे भावांनो, Manoj Jarange Patil आपल्यातलेच आहे, कंटिन्यू आपल्यामध्ये आहे. तुम्ही मुंबईला आझाद मैदानाला आल्यावर त्यांना भेटण्याचा आग्रह का करता? आपल्याला माननीय उच्च न्यायालयाने पाच हजार लोकांची परवानगी दिलेली आहे. या गुणरत्न सदावर्ते सारख्या माणसांना तुम्ही बोलण्यासाठी तोंड सुख देता. पाच हजार लोकांच्या वरती तर गर्दी करायचं कारण नाही. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनला जे आपले बांधव बसलेले, शांततेच्या मार्गाने बसलेले, पण काही तिथं हुल्लडबाज, काही तिथं समाजकंटक हे येऊन आपल्यामध्ये धिंगाणा घालतायत. त्यांना ओळखा, ते तुमचे माथी भडकवत आहे, ते कोणीतरी हायर केलेले तुमच्यामध्ये तुमच्यामध्ये हे विघ्न संतोषी लोक येऊन तुमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहे. आज आज गुणरत्न सदावर्ते यांनी तीच बाजू मांडली की हे लोक या ठिकाणी हुल्लडबाजी करतायत. भावांनो, जिथं तुमच्या गाड्या आहे, तुम्हाला जिथं ठरवून दिलेलं आहे त्या ठिकाणी गाड्या लावा आणि मेट्रोने असो रेल्वेने असो तुम्ही आझाद मैदानाला पोहोचा. आझाद मैदानाला येऊ नका, पण ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे, तुम्ही गणपती पाहायला आलेले, तुम्ही इंडिया गेट पाहायला आलेले, तुम्ही ताज हॉटेल बघ बघण्यासाठी आलेले, तुम्ही आझाद मैदानाला येण्याचा हट्ट करू नका. आपण आपल्या लेकरा बाळांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी या ठिकाणी आलेलो आहे. भावांनो, हे लक्षात घ्या. जर हे आंदोलन संपलं, या वेळेला जर मराठा हरला तर आरक्षण हरलं. त्यामुळे भावांनो काळजी घ्या, आपल्या विरुद्ध फार मोठं षडयंत्र रचलं जात आहे. त्यामुळे भावांनो काळजी घ्या आणि सगळ्यांनी Manoj Jarange Patil हे जे सांगतायत त्याला फॉलो करा. आता उच्च न्यायालयाने जे आदेश दिले, कारण हे सदावर्ते सारखे लोक आपल्या विरोधात आहेत. आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सगळ्या आपले वकील जे बांधव आहेत त्यांना सांगतो, आता नाही तर कधी नाही. तुम्ही ही शेवटची लढाई आहे. तुम्ही जर घाबरून घरी बसले तर हे सदावर्ते सारखे बोकाळतील आणि आपल्या आंदोलनाला गालबोट लावतील, आपला मराठा समाजाचं आंदोलन संपवतील. भावांनो, तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा. आम्ही गाव खेड्यातून तुमच्या भरोश्यावर मुंबईमध्ये आलेलो आहे. आणि भावांनो, मुंबईच्या एकाही बांधवाला आपल्यामुळे अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जय शिवराय.